नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर उद्या आता पितृपक्षामध्ये गुरुपुष्य अमृत योग येत आहे. तर जाणून घ्या पितृपक्षामध्ये गुरुपुष्य अमृत योग कधी आहे आणि त्याचा शुभ मुहूर्त काय आणि तिथी काय आहे. ज्योतिषशास्त्रात नक्षत्राच्या नक्षत्रांना खूप विशेष महत्त्व दिले जाते. ज्योतिष गणनेनुसार जेव्हा गुरुवारी पुष्प नक्षत्र तयार होते तेव्हा त्याला गुरुपुष्य अमृत योग म्हणतात. हा योग कार्यसिद्धीसाठी खूप शुभ मानला जातो, कारण गुरु हा कार्य कार्यात प्रगतीचा कारक मानला जातो आणि योगाचा प्रभाव म्हणजे पुष्य नक्षत्रामध्ये ज्यामध्ये गुरुचे स्थान गुरु स्थान घेतात तो नक्षत्र. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रह नक्षत्रांना विशेष महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्राच्या गणनेनुसार जेव्हा गुरुवारी पुष्प नक्षत्र तयार होते तेव्हा त्याला गुरुपुष्य अमृत योग असे म्हणतात. हा योग कार्यसिद्धीसाठी खूप शुभ मानला जातो, कारण गुरु हा कार्यात प्रगतीचा कारक मानला जातो आणि योगाचा प्रभाव म्हणजे पुष्प नक्षत्र ज्यामध्ये गुरु ज्यांचे स्थान घेतात अशा सव्वीस सप्टेंबर रोजी गुरुपुष्य अमृत योग जुळून येत आहे. त्यामध्ये जाणून घेऊया तिथी, नक्षत्र, शुभ मुहूर्त आणि महत्त्व. गुरुपुष्य अमृत योग शुभ मुहूर्त आहे. पंचांगानुसार भाद्रपद कृष्ण पक्षाच्या दश दशमी तिथीला म्हणजे सव्वीस सप्टेंबर रोजी गुरुपुष्य अमृत योग जुळून येत आहे. या दिवशी सकाळी अकरा वाजून चौतीस मिनिटांनी गुरुपुष्य अमृत योग सुरू होईल तर सायंकाळी सहा वाजून बारा मिनिटांनी समाप्त होईल. गुरुपुष्य योग नक्षत्राचा राजा. मान्यतेनुसार पुष्प नक्षत्र हा राजा मानला जातो, सर्व नक्षत्राचा राजा मानला जातो. म्हणून गुरुपुष्य अमृत योगावर विशेष खरेदी केली जाते आणि खूप फलदायी मानली जाते. या नक्षत्राप्रमाणे सर्वार्थ सिद्धी योगात केलेली खरेदी देखील विशेष मानली जाते आणि ती सर्व प्रकारची सिद्धी देते. अमृत सिद्धी योगात कार्य आणि खरेदी अमृतसार फळ देते. तर रवी योग हा सूर्यप्रधान आहे, तो देखील कार्य खरेदीसाठी खूप शुभ मानला जातो. त्यामुळे सर्व योगामध्ये खरेदी करण्याचा उल्लेख शास्त्रात आढळला जातो. या दिवशी काय करावे? मान्यतेनुसार गुरुपुष्य अमृत योगात शुभ मुहूर्तावर क्षमतेनुसार सोने, चांदी किंवा हिऱ्याची खरेदी करून प्रथम घराच्या मंदिरात ठेवा आणि नंतर तिजोरीत ठेवा. गुंतवणुकीसाठी हा योग अतिशय खूप शुभ मानला जातो. त्यामुळे गुरुपुष्य अमृतावर योगादरम्यान गुंतवणूक करावी. या व्यतिरिक्त तुम्ही नवीन वाहन, नवीन घर किंवा नवीन घराच्या बांधकामाला सुरू करू शकता. असे केल्याने तुमचे नशीब नक्की उजळते. गुरुपुष्य या गुरुपुष्य नक्षत्र योगामध्ये कोणत्याही मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. या योगात या योगात मंत्र जप केल्याने खूप विशेष लाभ होतो. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.